नमस्कार सर्व नाथबंधू आणि भगिनींना नमो आदेश. आशा करतो सर्वजण ह्या श्रावण महिन्याचा लाभ घेत असतील, आपल्या प्रपंच सांभाळत उपासना करत असतील. असं या श्रावण महिन्यामध्ये सर्व जे नाथबंधू आणि जे नाथ भक्त नवनाथ भक्तिसार या ग्रंथांचं पारायण करत असतात. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करून नाथांची सेवा करतात आणि नाथांकडनं आशीर्वाद प्राप्त करत असतात. पण काही भक्त आहेत ज्यांना हे सात दिवसाचं पारायण, कारण की नवनाथ भक्तिसार या हा ग्रंथ जर पाहिला तर हा ग्रंथ खूप मोठ्या स्वरूपात आहे आणि मोठ्या स्वरूपात असल्यामुळं हे सात दिवसाचं पारायण करणं थोडंसं अवघड स्वरूपाची सेवा म्हटली जाईल. मात्र ज्या नाथ भक्तांना नवनाथ भक्तिसार हा ग्रंथाचं पारायण करायला जर अवघड वाटत असेल तर या भक्तांसाठी एक छोटीशी एक श्री गोरक्ष किमयागार म्हणून हा ग्रंथ नवनाथ भक्तिसार ग्रंथातील जे चाळीस अध्याय आहेत, हे चाळीस अध्यायातलं छोटं छोटं सारांश, थोडंसं संश वर्णन या गोरक्ष कि किमयागार ग्रंथात केलेलं आहे. आणि या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे हा लवकर फळ प्रदान करणारा ग्रंथ आहे. एका दिवसात हे पारायण होऊ शकतं. जर वाचण्याचा स्पीड चांगला असेल, उच्चार क्षमता चांगली असेल तर मोजून तीस ते पंचेचाळीस मिनिटात हा ग्रंथ वाचून पूर्ण होऊन जातो. या ग्रंथाला तुम्ही या ग्रंथाचं पारायणासाठी कुठल्याही गुरुवार किंवा आता श्रावण महिना सुरू आहे तर सोमवाराचाही तुम्ही लाभ घेऊ शकतात, किंवा आता एकोणीस ऑगस्टला जी पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा, या पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा तुम्ही हे पारायण मांडू शकतात. पारायण मांडू शकतात म्हणजे पारायण मांडायला जसं नवनाथ भक्तिसार या ग्रंथात विशिष्ट एक पूजा मांडावी लागते, नऊ सुपारी, नऊ पान, दत्तांचा फोटो, समई, नारळ, कळश वगैरे. तसं या पारायणाला एवढ्या अटीशर्ती नाही आहेत. तुम्ही आपल्या नेहमीच्या देवघराजवळ बसून कळस स्थापन केला आणि हे गोरक्ष किमयागार ग्रंथ वाचायला सुरुवात केली तरीसुद्धा हे पारायण म्हटलं जातं. आणि या पारायणाचा शेवटी एक फलश्रुती आहे. ती फलश्रुती जर तुम्ही शक्य होत असेल तर रोज जरी वाचन केलं तरी त्याचं फळ खूप सुंदर असतात. आणि त्यातल्या त्यात या हा ग्रंथ जर तुम्ही ज्या दिवशी म्हणजे विकत घ्याल किंवा परचेस कराल, या ग्रंथाच्या शेवटी दत्तांची एक उपासना दिलेली आहे. खूप छान उपासना आहे. ज्या भक्तांना रेग्युलर वाचण्याला जमत असेल नित्य देवपूजा करण्यात, तर ही उपासनेला समावेश करायची. बघा या चॅनलवर आणि मला तुम्हाला त्याच उपासना मी सांगतो की ज्या संसारात राहून, प्रपंचात राहून तुम्ही हे उपासना करू शकतात. आपल्याला घोर आणि अघोर या अशा कुठल्याही उपासनेत पडायचं नाही आहेत. या संसार करत असताना, प्रपंच सांभाळत असताना छोट्या छोट्या ज्या काही उपासना असतात ज्याच्याकडून ह्या उपासना करून आपण नाथांची सेवा करू शकतो आणि नाथांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो.
नवनाथ भक्तिसार हा जो पारायण ग्रंथ आहे, पारायण प्रत आहे, हे चाळीस अध्यायाची आहे, मोठा ग्रंथ आहे. मात्र हा जो गोरक्ष किमयागार ग्रंथ आहे हा छोटा ग्रंथ आहे. याला नियम अटी शर्ती थोडे लहान आहेत, छोट्या स्वरूपाचे असल्यामुळं भक्तांना सहज करता येईल. मात्र ज्या भक्तांना मोठं पारायण करणं सहज शक्य आहे त्यांनी ते खरंच तेच करावं श्रावण महिन्यात किंवा आता येत्या नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ दिवसाचं पारायण करू शकतात. मात्र ही उपासना त्या भक्तांसाठी ज्या भक्तांना सात दिवसाचं पारायण करणं शक्य नाही आहे किंवा ज्यांना नोकरीनिमित्त बाहेरगावी जाणं येणं जर होत असेल तर त्यांनी हा एका दिवसाचं पारायण करून नाथांची सेवा करू शकतात. आणि याला मी आधीच बोललो की नियम अटी शर्ती खूप कमी आहेत, म्हणजे कमी म्हणजे नाहीच्या स्वरूपात आहेत. आणि पारायण कुठलंही असो, कुठलंही पारायण करताना जे नेहमी नियमित स्वरूपाचे जे नियम असतात की कुठल्याही अंत्यविधीला जाणं टाळावं, प्रेतयात्रेला जाणं टाळावं, बाहेरचं अन्न प्राशन करताना टाळावं किंवा कोणाघरचं जेवण करू नये, हे जे छोटे मोठे जे नियम आहेत हे तर मी तर म्हणतो नाथ भक्तांनी नियमित पाळायचे आहेत आणि कुठलंही पारायण करता पारायण करत असताना हे तर पाळावंच लागतील. चला तर आजचं हे गोरक्ष किमयागार ग्रंथातलं जर स्वरूप किंवा याच्या पारायणाबद्दल माहिती जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो आदेश.